तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे एकनाथ शिंदे यांनी आज राजीनामा सुपूर्द केला. तर शपथविधीपर्यंत ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहण्याची राज्यपालांची एकनाथ शिंदेंना सूचना असल्याचं आता समोर येत आहे. तरी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल दोन हजार चोवीस जाहीर झाला. महाराष्ट्रातील मतदारांनी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या महायुतीला एकतर्फी बहुमत दिलंय. महायुतीने दोनशे छत्तीस जागांवरती विजय मिळवलाय. विधानसभेच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा रंगली. दरम्यान आता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित केल्याचं सूत्रांच्या हवाल्याने सांगितलंय. राज्यातील विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवून महायुतीची सत्ता आल्यानंतर आता महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. भाजपाला एकशे बत्तीस जागा मिळाल्याने देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करावे असा भाजपाचा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद हे कायम राहावं अशी मागणी शिवसेनेकडून होते. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्रीपद हे नेमके कोणाकडे जाणार याची चर्चा सुरू असताना आता एक नवीन माहिती समोर आली आहे आणि त्यानुसार महायुतीकडून मुख्यमंत्री पदासाठी एक चार असा फॉर्म्युला अंमलात आणला जाऊ शकतोय. या फॉर्म्युलानुसार एकनाथ शिंदे यांनी पुढील एक वर्षासाठी मुख्यमंत्रीपदी काम पाहण्यासाठी त्यांना कायम ठेवलं जाऊ शकतं. त्यानंतर चार वर्षे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्रीपद येईल अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा असल्याची माहिती सध्या सूत्रांच्या हवाल्याने दिली आहे.